नमस्कार, Smitas Cloud Kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. मुलांना नाताळच्या म्हणजेच ख्रिसमसच्या सुट्ट्यांचे वेध लागले आहेत. सो त्यांच्यासाठी खास ख्रिसमस सेलिब्रेशनसाठी मस्त Butter Cookies त्याही गव्हाच्या पिठाच्या घरीच बनवून डब्बा भरून ठेवूयात. तर चला मग झटपट रेसिपीला सुरुवात करूया. कुकीज बनवण्यासाठी मी इथे अर्धा कप नॉर्मल टेम्परेचरचं बटर घेतलं आहे. हे रेग्युलर सॉल्टेड बटर आहे किंवा तुम्ही नॉन सॉल्टेड बटर देखील वापरू शकतात. आणि हे बटर वाटीच्या मापाने म्हणाल तर पाऊण वाटी येईल. तसेच पाऊण कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. जे आपण रेग्युलर चपातीसाठी वापरतो त्याच पिठाचा वापर मी इथे केला आहे. मैद्याचा अजिबात वापर केलेला नाही. वाटीने म्हणाल तर फुल वाटी भरून जरा दाबून गव्हाचं पीठ घ्या. म्हणजे पाऊण वाटी बटर घेतलं तर एक वाटी गव्हाचं पीठ घ्या. हे प्रमाण लक्षात ठेवा. आता यात 1/3 कप म्हणजेच 1/3 कप दळून घेतलेली साखर मी घालत आहे. घरातीलच साखर मी वापरली आहे. वाटीने म्हणाल तर अर्ध्या वाटीपेक्षा जरा कमी साखर येईल. तसेच पोहे खाण्याच्या चमच्याने मोजली तर 4 चमचे साखर येईल. तसेच यात पोहे खाण्याच्या चमच्याने 2.5 चमचे कॉर्नफ्लोअर घालायचं आहे. आणि कपाने म्हणाल तर 1/3 कपाच्या मापाने अर्धा कप कॉर्नफ्लोअर घालायचं आहे. आता यात मी व्हॅनिला इसेन्स घालते आहे पाऊण टेबलस्पून आणि पोहेच्या चमच्याने म्हणाल तर 2 चमचे व्हॅनिला इसेन्स येईल. बस एवढेच घटक वापरायचे आहेत. बटर सॉल्टेड असल्यामुळे मीठ घातलेलं नाही. सॉल्टेड नसेल तर चिमूटभर मीठ तुम्ही घालू शकतात. तसेच कॉर्नफ्लोअर घातल्यामुळे बेकिंग सोडा वगैरे घालायची देखील अजिबात गरज नाही. आता हे सर्व घटक अगदी एकजीव होईपर्यंत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. सुरुवातीला चमच्याने मिक्स करा आणि मग नंतर मात्र हाताने छान मऊसर असा गोळा तयार करून घ्या. बटरचं प्रमाण तुम्हाला कमी वाटलं तर एखाद चमचा नॉर्मल टेम्परेचरचं बटर तुम्ही ॲड करू शकतात. गोळा जरा चोळून मळा म्हणजे कुकीज छान Crispy येतील. अशा प्रकारे गोळा मळून घेतला की आवडीनुसार या गोळ्यातून छोटे छोटे गोळे तोडून त्यांना हाताने गोलाकार करा. तसेच हलक्या हाताने प्रेस करा किंवा तुम्ही इतर वेगळा शेप देखील देऊ शकतात. अशा प्रकारे सर्व कुकीज तयार करून एखाद्या स्टीलच्या पसरट प्लेटमध्ये ठेवा. त्यांच्यात जरा अंतर देखील ठेवा कारण त्या बेक होताना जरा फुलतात. तसेच तुम्ही या गोळ्यात चॉको चिप्स देखील मिक्स करू शकतात किंवा वरून कुकीवर लावू शकतात, म्हणजे चॉको चिप्स फ्लेवरच्या कुकी देखील तयार होतील.
तसेच बाजूला गॅसवर लो फ्लेमवर फ्राय पॅन ठेवा. त्यात मेटलचं स्टँड ठेवा, जे आपण गरम भांडे ठेवण्यासाठी वापरतो त्याच स्टँडचा वापर करा. 5 ते 7 मिनटं प्रीहीट करून घ्या. त्यावर कुकीजची प्लेट ठेवा, तसेच झाकण देखील ठेवा आणि गॅसची फ्लेम लो मीडियम करून 18 ते 20 मिनटं कुकीज बेक करून घ्या. साधारण 20 मिनिटांनंतर गॅस बंद करा आणि कुकीजची प्लेट बाहेर काढा. कुकीज अगदी पूर्णपणे थंड करून घ्या. प्लेट खूप गरम असेल म्हणून तिला अजिबात हात लावू नका. अशा प्रकारे बॅचेसमध्ये कुकीज तयार करून घ्या. कुकीज पूर्णपणे थंड झाल्या की मग खाण्यासाठी घ्या. गव्हाच्या पिठाचाच वापर करून अगदी सोप्या पद्धतीने कुकीज मस्त घरीच बनवा. कुकीज अगदी छान Crispy झाल्या आहेत, तुम्ही इथे बघू शकतात. मैद्याचा अजिबात वापर न करता पौष्टिक गव्हाच्या पिठाचाच वापर मी इथे कुकीज बनवण्यासाठी केलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही देखील कुकीज घरीच बनवा आणि ख्रिसमस सेलिब्रेट करा. recipe कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर Smitas Cloud Kitchenला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात रहा.